नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची marathi, हिंदी, इंग्रजी, science अँड टेक्नॉलॉजी, मॅथेमॅटिक्स, इतिहास, भूगोल या सर्व विषयांची द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरांसहित एकाच व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नववीच्या वर्गाच्या प्रथम सत्र, द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता नववी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या, इतर सत्रांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. अगोदर आपण marathi या विषयाची प्रश्नपत्रिका पाहू. प्रश्न पहिला अ, कृती करा. आणि जर तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओ अभ्यासायचा असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयाचा स्वतंत्र व्हिडिओ देखील अभ्यासता येईल. प्रश्न दुसरा अ, खालील शब्दसमूहातील अर्थ स्पष्ट करा. बघा, आपल्याला एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नपत्रिका दाखवायच्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ पॉज करून तुम्ही प्रश्नपत्रिका नीट वाचून घ्यायची आहे. प्रश्न चौथा व्याकरण 6 गुणांसाठी आहे. आता हिंदी या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, निम्नलिखित परिच्छेद पढ़कर सूचनाओं के अनुसार कृतियाँ कीजिए.
प्रश्न तीसरा अ, निम्नलिखित वाक्यों में प्रयुक्त अव्यय ढूंढकर उसका भेद लिखिए. प्रश्न तीसरे में से ब प्रश्न, अर्थ के आधार पर वाक्यों का नाम लिखिए. आता english या विषयाची प्रश्नपत्रिका. Question 1 A, read the following passage carefully and complete the activities. 10 मार्क्ससाठी आहे. A1 question, state if the following statement are true or false. त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेले आहे. पुढे पॅसेज दिलेला आहे, त्या पॅसेजचे वाचन करून या प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. क्वेश्चन 2मधील A1 question, read the poem and complete the activities, 5 मार्क्ससाठी. पुढे पोयम दिलेले आहे, पोयमचं वाचन करायचं आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. Question 3, complete the following way by writing adjective, 5 मार्क्ससाठी आहे. आता marathi मीडियमची विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका. क्वेश्चन 1 अ, खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेली आहे. क्वेश्चन 1मधील सी क्वेश्चन, योग्य जोड्या जुळवा, 3 मार्कांसाठी आहे.
प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा, 4 गुणांसाठी. टीप लिहा, सोनार तंत्रज्ञान. प्रश्न तिसरा अ, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आता marathi मीडियमची विज्ञान व तंत्रज्ञान भाग 2ची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, खालील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा, 3 गुणांसाठी. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील उपप्रश्न सोडवा, 4 गुणांसाठी. प्रश्न पहिल्यातील सी प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. प्रश्न दुसऱ्यातील अ प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा, 4 गुणांसाठी. प्रश्न दुसऱ्यातील ब प्रश्न, डाऊन सिंड्रोम टीप लिहा, 2 गुणांसाठी. प्रश्न तिसऱ्यातील अ प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुणांसाठी 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. आता आपण सेमी इंग्लिशची science अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1ची क्वेश्चन पेपर पाहू. Question 1 A, choose the correct alternative and fill in the blanks, 3 मार्क्ससाठी. Question 1मधील B question, solve the following sub questions, 4 मार्क्ससाठी.
क्वेश्चन वनमधील C question, match the following, 3 मार्क्ससाठी. Question टूमधील A question, give scientific reason, 4 मार्क्ससाठी. To क्वेश्चनचे आन्सर त्या ठिकाणी लिहायचे आहेत. क्वेश्चन टूमधील B question, write short note on sonar. Question थ्रीमधील A question, answer the following sub question, 4 मार्क्ससाठी. To क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहेत. सेमी इंग्लिशची science अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची question paper. Question 1A, choose the correct alternative and fill in the blanks, 3 मार्क्ससाठी. Question वनमधील B question, solve the following sub question, 4 मार्क्ससाठी. Question वनमधील C question, match the following, 3 मार्क्ससाठी. Question टूमधील A question, give scientific reason, 4 मार्क्ससाठी. Question टूमधील B question, write short note on Down syndrome, 2 मार्क्ससाठी. Question थ्रीमधील A question, answer the following sub question, 4 मार्क्ससाठी. To क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायचे आहेत.
marathi मीडियमची ganit भाग 1ची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, खालील विधानातील रिकाम्या जागा भरण्यासाठी दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडा. 5 गुणांसाठी आपण त्या ठिकाणी अचूक पर्याय लिहून घेतलेले आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, जोड्या जुळवा, 5 गुणांसाठी. प्रश्न दुसरा, पुढील कृती पूर्ण करा. 4 गुणांसाठी 2 कृती पूर्ण करायच्या आहेत. प्रश्न तिसरा, खालील उपप्रश्न सोडवा. 3 प्रश्न दिलेले आहेत, कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे 6 गुणांसाठी लिहायची आहेत. marathi मीडियमची ganit भाग 2ची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, खालील विधानात रिकाम्या जागा भरण्यासाठी दिलेल्या पर्यायांपैकी अचूक पर्याय निवडा. 5 गुणांसाठी. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, जोड्या जुळवा, 5 गुणांसाठी. प्रश्न दुसरा, 2 कृती पूर्ण करा, 4 गुणांसाठी. प्रश्न तिसरा, पुढीलपैकी कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा, 6 गुणांसाठी.
आता सेमी englishची मॅथमॅटिक्स पार्ट 1ची question paper. Question 1A, choose the correct option from the given option to fill in the blanks in the following statements, 5 मार्क्ससाठी. Question 1मधील B question, match the pair, 5 मार्क्ससाठी. Question 2, complete the following activity, 4 मार्क्ससाठी. Question 3, solve any 2 of the following sub question, 6 मार्क्ससाठी आहे. सेमी englishची पार्ट 2ची question paper. Question 1A, choose the correct option from the given option to fill in the blanks in the following statement, 5 मार्क्ससाठी आहे. त्या ठिकाणी आपण योग्य पर्याय निवडून चौकटीत लिहिलेला आहे. क्वेश्चन 1मधील B question, match the pair, 5 मार्क्ससाठी आहे. Question 2, complete 2 of the following activities, 4 मार्क्ससाठी आहे. 2 ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायच्या आहेत. Question 3, solve any 2 of the following sub question, 6 मार्क्ससाठी 2 क्वेश्चनचे आन्सर त्या ठिकाणी लिहायचे आहेत.
आता इतिहास, राज्यशास्त्र, भूगोल या विषयाची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला अ, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा, 4 गुणांसाठी. त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेली आहेत. प्रश्न पहिल्यातील ब प्रश्न, खालील विधाने सहकारण स्पष्ट करा. 3 दिलेले आहेत, कोणत्याही 2 विधानांची सहकारण स्पष्ट करायचे आहे 4 गुणांसाठी. प्रश्न दुसरा अ, संकल्पना स्पष्ट करा. कोणत्याही 2 संकल्पना स्पष्ट करायच्या आहेत 4 गुणांसाठी. आता भूगोल या विषयावर आधारित प्रश्नपत्रिका. प्रश्न तिसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 गुणांसाठी 4 प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न तिसऱ्यातील ब प्रश्न, टिपा लिहा. 4 गुणांसाठी कोणत्याही 2 टिपा लिहायच्या आहेत. एक आहे आंतरराष्ट्रीय व्यापार, 2 आहे अर्थव्यवस्थेची कार्ये लिहा, 3 आहे आंतरराष्ट्रीय वाररेषेचे महत्त्व स्पष्ट करा. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.